नमस्कार मंडळी, सकाळ सकाळ बघा आलोय आपली शेतामध्ये. बघा इकडं टोमॅटो तोडायला. तर अर्ध बकेट तोडीत आलोय. बघा तिकडे खिडकी पण टाकलीत मागं पाठीमागं. आणि उद्या शनिवारी आमच्या आडसचा बाजार आहे इथं, त्याच्यामुळं तोडात म्हणलं. आणि पावसानं पण लय वाटोळ केलीत आणि खिडकी पण झालीत. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, आज किती टोमॅटो निघणार आहेत काय नाही तुम्हाला संपूर्ण दाखवतो. बघू शकता हे प्लॉट आहे आणि बांधलेलं नाही बरं का, खाली टेकलेला आहे. तर बघू ह्याच्यात आज किती निघते ती. तर गेल्या बारीच 10-15 कॅरेट असे निघालते. तर आज जास्त माल पिकला, त्याच्यामुळं जास्त काय माल म्हणजे मार्केटला न्यायचा नाही, कारण पिकलेला माल इथंच टाकून द्यायचा, कारण स्वस्त आहे. त्याच्यामुळं जे चांगला चांगला माल आहे तेच न्यायचा आहे. तर चला म्हणलं तुम्हाला दाखवा आज किती निघते किती नाही. तर बघा हे बकेट इकडे भरलं आहे आणि पुढे अजून राहिले, आताच लागले थोडा. बघा इथून इतक्यामध्येच बकेट भरले आणि तितके खराब पण निघालेत, बघू शकता आता. चला तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ दाखवतो. अजून माणसं काही आली नाहीत घरी येऊन तोडायला, तर आता येतील थोड्या वेळामध्ये, तोपर्यंत आपलं तोडूया. तर बघा हे माल किती मोठा लागला आहे, परंतु ह्याला भाव नाही. बघा हे माल असा बघू शकताय कसा आहे, चांगला एकदम, पण खाली टेकल्यामुळं काय झालं, थोडं घासल्यामुळं थोडंसं खराब पण झाले दिसतोय, परंतु बऱ्यापैकी आहे. पण ह्याला भाव नाही, त्याच्यामुळं प्रॉब्लेम झाला. म्हणजे कसं की 150-100 रुपयाला कॅरेट द्यायला लागले, म्हणजे घ्यायला लागले आपला शेतकऱ्याचा माल, त्याच्यामुळं आपल्याला काही परवडणार तेवढं. आता आज बघूया पावसामुळं किती उद्याच्याला मार्केटला येतं किती नाही. तर तुम्हाला नंतर उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन पण किती भाव लागला ती आणि कशी विकले ते पण. तर किती निघते ते बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर मित्रांनो बघा टोमॅटोचा ढीग इतका लागला आहे आणि ह्याच्यामध्ये आता हे बघू शकता असे चांगले चांगले एकड काढायचे आणि जे खराब आहेत किडके किंवा असे फाटलेले, तर बघू शकता हे वायलिकं काढायचे. हे असे बघू शकता इथं असे फाटलेले इथं, तरी वायलिकं काढायची, हिरवी वायलिक काढायची. किडके हे सगळे एकातच घेतलेले, नंतर आपली चटणी करायची ह्याची. हे बघू शकता हे किडकं हे असं बाजूला टाकून द्यायचं पुन्हा. तर बघा हे वेगळेत आणि हे वेगळेत दिसतात का बघा. हे गोल आहेत, ह्याची साईज आहे का हे अशी गोल आणि ह्याची साईज लंबोळी. बघू शकता ह्या पद्धतीनं असे टोमॅटोत ही वेगळे आणि ही वेगळे. बघा हे 2-3 कॅरेट, ही 5-7 कॅरेट आणून टाकले. ह्यातले निमे निघतील चांगले आणि निमे निघतील खराब. नंतर छाटता वेळेस पण तुम्हाला दाखवतो अजून. तर चला ऊन व्हायले, पाऊस पण येईल, घेऊया तोडून.
तर बघा मंडळी, आता डोसक्यावरती टोमॅटोचं कॅरेट घेऊन निघालो आता टाकाय. उन्हाचा कहर झालाय, घाम तर भलता आलाय. बघा पिपळाखाली आपण ही स्टॉक केला असा सगळा टोमॅटोचा. तर वेगवेगळे टोमॅटो, त्याच्यामुळे वेगवेगळा ढीग लावला आपण. तर बघू शकता हे. तर मंडळी बघू शकता हे आपण आणली 121 मायक्रॉनची बॅग, म्हणजे आपली टोमॅटो भरण्यासाठी. ह्याच्यावरती बघू शकता ह्याचं सगळे नियम टाकलेले तरी, म्हणजे इंग्लिशमधून सगळं कसं कशासाठी यूज होणार आहे ती, फॉर agriculture पर्पज ओनली असं लिहिलं. म्हणजेच जे आपली शेतीसाठी जी माल आहेत तर त्या मालासाठी ही उपयोगी आहे. बावरे ऑफ डुप्लिकेट 121 मायक्रॉन बॅग 220 रुपये MRP टाकलेली आहे. तर दुकानामध्ये कमी जास्त करून यूज करते. तर पाठीमागून बघू शकता ग्लोबल पॅकिंग बॅग असं लिहिलेलं आहे त्याच्यावर. 121 मायक्रॉनचं बॅग आहे, मेड इन इंडिया बघू शकता. हे अशा पद्धतीचं आपले जी बॅग आहे टोमॅटो भरण्यासाठी, आपलं भाजीपाला भरण्यासाठी असतो, जे की बाहेरून भाजीपाला दिसतो. नंतर हे कॅरेट पण आहे आपल्याकडं, पण काय कॅरेटमध्ये जास्त आपल्यापाशी कॅरेट नाहीत, त्याच्यामुळं आपण बॅगचा उपयोग करतो. आणि वारं पण भरपूर सुटलेलं आहे. बघू शकता हे टोमॅटोची क्वालिटी कशी एक नंबर. तर बघू शकता हे वेगळं टोमॅटो आहे आणि दुसरं आहे ते वेगळं टोमॅटो आहे. तर नंतर हे आपल्याला पुन्हा छाटणी करायची ह्याची अजून, आणि छाटणी केल्याच्या नंतर पुन्हा नंतर आपल्याला बॅगमध्ये भरायचे. तर पुढे तुम्ही बघणारच आहेत किती बॅग होत्यात किती नाही, तर तुम्हाला मी संपूर्ण दाखवतोय. तर बघा हे आपली बॅग. तर मित्रांनो आता आल्या आबाळ बघा, आणि बरेच तुळीत गेला, थोडंसं राहिले. तर जेवण करा थांबला होतात. बघा हे किती नुकसान आहे बघा हे पावसामुळं सगळं. हे किती टोमॅटोचं नुकसान, म्हणजे जवळजवळ 10 तर कॅरेट खालीच टाकले असतील आम्ही अशी. बघू शकता किती असं नुकसान झालं. आणि आता पण सध्या आबाळ आलं आहे, बघू शकता. गार झाले, 3-4 वाजता पाऊस सांगितला, त्याच्यामुळं जेवण केले की लगेच उठलात. बघा हे टोमॅटो किती वाटोळे झालेत आणि थोडेसे राहिलेत मोरी, 2-4 कॅरेट निघतील अजून. तर म्हणलं घ्यावं तोडून. तर मी मित्रांनो ह्या का इथं बघा हे कसं झालं, हे इथे बारकं बघा, हे नासले बघा हे. तर असे पावसामुळं नासले तर भरपूर असे टोमॅटो, कारण रोजच पाऊस यायला एक टाईम 2 टाईम. आज सकाळी येऊन आता दुपारी पण येतो का काय की असं वातावरण झाले. बघू शकता हे इतकं गरमायलं की टेम्परेचर अगदी 35वर गेले. आणि हे आपली बकेट आहेत तोडण्यासाठी ठेवलेली, इथं इथून पुढे राहिले बघा, त्याकडे बसतो. बघा हे किती नुकसान झालं इथं बघा हे.
तर थोडं पुढी बघा, आता इथून पुढे राहिले आपलं तोडायचं बघा, इथून पुढे राहिले. तर चला राहिले साहिले हे घेतात तोडून, नंतर भेटू छाटते वेळेस भरता वेळेस. आणि बघा आता आमचं चालू आहे भरायला, म्हणजे छाटणी करून बॅगमध्ये भरण्यासाठी चालू आहे. आता सध्या भरलेत 2-4 बॅग आणि नंतर अजून भरायचे 2-4 बॅग. तर बघू शकता हे 3 बॅग भरल्यात आता आणि चालू आहे छाटणी कराय समोर आणि पाठीमागं भराय. आणि आमचे मुलगा आणि मुलगी बसले तिकडे बघा. आणि खायला तर काय किती पण खा. आणि सध्या भाव कमी थोडासा. आता बघू शकता हे भरणं झालेत बऱ्याचपैकी. तर 12-13 झालेले आहेत एका ह्याच्या, म्हणजे वेगवेगळ्या क्वालिटीचे 2 टोमॅटो आहेत. तर हे बघू शकता छाटणी करून असा माल टाकलेला आहे, ते भरायला चालू आहे डबल, म्हणजे लहान सहान माल असतोय ते. तर बघू शकता इतक्या कॅरी बॅग झालेल्या आहेत सगळ्या भरायच्या आपल्या मालाच्या. तर ह्याला झाकायचं पण काम चालू आहे, म्हणजेच वारं कावदान किंवा संध्याकाळी पाऊस येऊन पाऊसमध्ये जाऊन त्यासाठी हे झाकून ठेवायचे. आणि हे कॅरेटमध्ये भरलेला माल आपला जनावराला टाकायचा नंतर, कारण ते किडका माल आहे त्याच्यामुळं जनावराला टाकायच्या नंतर. तर बघू शकता हे आंबे किती आलेत आपल्या झाडाला पण. आणि इथंच आपल्या आखाड्याजवळच आहे सगळा परिसर आहे. कुत्रा पण बसला आहे मध्ये आणि इकडं टपामध्ये पण ठेवलेत, इकडं कॅरेट पण भरलं आहे आपल्याला जनावरांसाठी टाकण्यासाठी, कारण वेस्टेज आहे त्याच्यामुळं थोडासा उपयोग कुठेतरी केला पाहिजे, त्यासाठी जनावराला टाकायचेत. तर बघू शकता हे आपल्या जवळजवळ 24-25 कॅरेट. तर मंडळी वारं तर भरपूर सुटले, पण आता मी आलो बघा कोठ्यामध्ये. हे आपला कोठा आहे, तुम्हाला तर माहिती आहे, कोठ्याच्या बाजूला आपले आंब्याचे झाड आहे ते. आणि वारं तर भरपूर सुटले. आणि हे बघा आपला कोठा आहे इथं मध्ये, लाईट ही सगळं ओके. तर असू द्या. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आजचा आपला टोमॅटोचा कमेंट करून नक्की कळवा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये अजून एका, तोपर्यंत रामकृष्ण हरी.